दगडासारखा कडक गूळ अगदी एका हाताने आपण सहजरित्या कसा बारीक करून घेऊ शकतो किंवा चिरून घेऊ शकतो याबद्दल आज आपण सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून हा गूळ अगदी पाच मिनिटात आपला चिरून तयार होतो. थंडीच्या दिवसांमध्ये गुळापासून तसेच ड्रायफ्रुट्सपासून आपण वेगवेगळे पदार्थ तयार करत असतो, त्यासाठीच आज इथे आपण हा गूळ अगदी सोप्या पद्धतीने कसा चिरून घ्यायचा आणि त्याची पावडर कशी तयार करायची हे पाहणार आहोत. सोबतच खारीक पावडर देखील आपल्याला उन्हात न वाळवता किंवा मिक्सरचं ब्लेड वगैरे न तुटता कशा प्रकारे बारीक करून घ्यायची आहे हे देखील या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता ही खारीक पावडर बारीक करत असताना यामध्ये आपण एक सिक्रेट जिन्नस घातलेला आहे, ज्यामुळे मिक्सरचं ब्लेड वगैरे तुटण्याची भीती नाही आणि खारीक पावडर देखील झटपट बारीक होते. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला आपण गूळ पावडर किंवा गूळ झटपट कसा चिरून घ्यायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे, म्हणजेच इडली पात्र घेतलेलं आहे. आता यामध्ये तळाशी आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचंय आणि हे मीठ छान पसरवून घेतल्यानंतर यावर अशा प्रकारे एक स्टँड किंवा रिंग ठेवून द्यायची आहे. इथे आपण इडली पात्र घेतलेलं आहे, कारण इडली पात्र हे झटपट गरम होतं आणि फार वेळ लागत नाही, कारण ते मुळातच पातळ असतं. आता हे इडली पात्र झाकण लावून आपल्याला पाच मिनिटं मध्यम गॅसवर गरम करत ठेवायचं आहे. इथे मी एक किलो गूळ घेतलेला आहे. आता इथे ही गुळाची ढेप घेतलेली आहे आणि इथे पाच मिनिटांनंतर इडली पात्र देखील आपलं छान गरम झालेलं आहे. तर इडली पात्र गरम व्हायला फार वेळ लागत नाही आणि सोबतच आपण या इडली पात्रामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे यामध्ये तयार होणारी हीट ही अगदी चारी बाजूला व्यवस्थित पसरली जाते. आता इथे पाच मिनिटं झालेली आहेत. पाच मिनिटांनंतर आपण यामध्ये गूळ ठेवलेली डिश ठेवून घ्यायची आहे आणि पाच मिनिटं हा गूळ या इडली पात्रामध्ये गरम करून घ्यायचा आहे. म्हणजे फक्त पाच मिनिटं आपल्याला हा गूळ गरम करायला लागतो. त्यामुळे आता या गरम झालेल्या इडली पात्रामध्ये गूळ ठेवल्यानंतर झाकण लावायचं आणि एक पाच मिनिटं आपल्याला मंद ते मध्यम आचेवर हे भांडं परत गरम करून घ्यायचं आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये गूळ आपला छान तयार होतो. आता हा गूळ आपल्याला गरम झाला आहे हे पाहण्यासाठी गुळाला हात लावून बघायचं, तर फक्त हाताला सोसवेल इतकं त्याचं टेम्परेचर झालं पाहिजे, जेणेकरून हा गूळ आपण हाताने उचलून घेऊ शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता, हात लावून पाहिल्यानंतर आपण अगदी हाताने सहजरित्या हा गूळ उचलून घेऊ शकतो, इतकं त्याचं टेम्परेचर असलं पाहिजे. फक्त गूळ ह्या गरम भांड्यामध्ये ठेवत असताना किंवा या गरम भांड्यातून काढत असताना हाताला चटका लागणार नाही याची काळजी घेत आपल्याला हा गूळ यामधून काढून घ्यायचा आहे. आता ही डिश गरम असल्यामुळे पकडणी मी ती पकडून घेतलेली आहे आणि मग हा गूळ या प्रकारे काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने गूळ गरम करून घेतला की तुम्ही अगदी बघू शकता सहजरित्या आपण हा कापून घेऊ शकतो आणि याची पावडर तयार करू शकतो.
अशा प्रकारे गुळाची पावडर तयार करून झाल्यानंतर किंवा गूळ चिरून घेतल्यानंतर आपल्याला तो फॅनखाली थोडा वेळ थंड करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो चिकट होणार नाही आणि त्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. अशा प्रकारे दगडासारखा गूळ आपण अगदी सहज आणि सोप्या रीतीने चिरून घेऊ शकतो आणि त्याची पावडर देखील तयार करू शकतो. तर इथे आपली ही गुळाची पावडर अगदी सोप्या रीतीने तयार करून झालेली आहे. आता आपण खारीक पावडर झटपट कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर इथे आपण खारीक वाळवून वगैरे घेणार नाही, म्हणजेच उन्हात आपण वाळवून वगैरे घेणार नाही. तरी खारीक पावडर तयार करत असताना यामध्ये आपण एक सिक्रेट जिन्नस घालणार आहोत, तो काय आहे ते देखील आपण पुढे पाहायचं आहे. सुरुवातीला आपण खारीक बाजारातून आणल्यानंतर ती एखाद्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे, जेणेकरून यावर लागलेली धूळ माती निघून जाते. त्यानंतर अशा प्रकारे एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा किंवा तुम्ही एखादी कॉटनची पिशवी देखील घेऊ शकता आणि त्यामध्ये खारीक भरून या पद्धतीने आपल्याला खलबत्त्याने ती खारीक फोडून घ्यायची आहे, म्हणजे यामधली बी आपण काढू शकतो. तर इथे अशा प्रकारे खलबत्त्याने फोडून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता खारीक फुटली जाते आणि यामधली बी आपण सहजरित्या काढून घेऊ शकतो. आता यामधल्या सगळ्या बिया काढून झाल्यानंतर ही खारीक आपण एका प्लास्टिकच्या झिपलॉकच्या पिशवीमध्ये भरायची आहे किंवा तुम्ही एखाद्या कोणत्याही साध्या प्लास्टिकच्या पिशवीत भरून ही फ्रीझरला अर्धा ते एक तास ठेवून द्यायची आहे. फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे खारीक कडक होते आणि आपल्याला उन्हात वाळवायची गरज लागत नाही. त्यामुळे आपल्याला जर झटपट खारीक पावडर तयार करायची असेल तर उन्हात तासनतास वाळवून न घेता अशा प्रकारे आपण यामधलं बी काढून घेतलं की प्लास्टिकच्या पेपरमध्ये भरून किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ही फ्रीझरला ठेवायची आहे, जेणेकरून यामध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घेत आपल्याला ही फ्रीझरला ठेवायची आहे. तर इथे मी ही खारीक अर्धा तास फ्रीझरला ठेवून घेतली होती आणि त्यानंतर ही मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी खारीक घालून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. इथे मी फार कमी प्रमाणात तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात जरी खारीक पावडर तयार करायची असेल तर तुम्ही याच पद्धतीने ती तयार करू शकता. आता इथे मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्यानंतर फ्रीझरला ठेवल्यानंतरचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता. हे खारीकचे तुकडे अगदी कटकन मोडले जात आहेत, म्हणजेच ही खारीक आपली कडक झालेली आहे आणि त्यामुळेच ही मिक्सरला अगदी बारीक वाटली जाते किंवा दळली जाते. इथे आता मिक्सरला वाटून घेतल्यानंतर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. आता यामध्येच आपण एक छोटा चमचा तूप घालायचा आहे, कारण ही खारीक पावडर मिक्सरला दळत असताना चिकट होण्याची शक्यता असते किंवा त्या मिक्सरच्या भांड्याला देखील ही चिटकून राहण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण यामध्ये एक छोटा चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि नंतर परत मिक्सरमधून ही पावडर फिरवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पावडर तयार केली की मिक्सरचं भांडं देखील गच्च होत नाही आणि मिक्सरचं ब्लेड देखील तुटलं जात नाही. इथे तुम्ही बघू शकता मिक्सरचं भांडं देखील अगदी क्लीन झालेलं आहे. याला फार ही खारीक पावडर चिटकून राहिलेली नाही. अशा पद्धतीने आपण ही खारीक पावडर अगदी झटपट तयार करू शकतो. आणि आता ही तयार झाल्यानंतर तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता किंवा हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.